आर्वी विधानसभा क्षेत्रातील प्रिया शिंदे यांनी उमेदवारासाठी काँग्रेस पक्षाकडे मागणी केली असून गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून त्या सतत काँग्रेसचे काम करत आहेत. मात्र प्रभारी म्हणून सुद्धा काम केलेले आहे. त्या अनुषंगाने त्यांनी काँग्रेसकडे आर्वी विधानसभा मतदारसंघात उमेदवारी मागितली आहे. तसेच प्रिया शिंदे यांनी एका सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. नृत्यांगना गौतमी पाटील यांचा एक ऑक्टोबर रोजी आर्वी येथे सहकार मंगल कार्यालय येथे संध्याकाळी सहा वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. तर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे अशी प्रिया शिंदे यांनी जनतेला आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी प्रिया शिंदे. मी गेल्या अनेक वर्ष काँग्रेस पार्टीमध्ये वेगवेगळ्या पदांवरती काम केलेलं आहे. मी सचिव महाराष्ट्राची म्हणून युवा युथ काँग्रेसचं काम केलेलं आहे, क महाराष्ट्राची जनरल सेक्रेटरी म्हणून काम केलेलं आहे. अनेक राज्यांमध्ये मी प्रभारी म्हणून इलेक्शनचं काम सांभाळलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मी अनेक जिल्ह्यांचे युवक काँग्रेसची प्रभारी म्हणून काम केलेलं आहे. काँग्रेस पक्षामध्ये असताना मी आर्वी विधानसभेमध्ये गेल्या अनेक वर्षापासनं आपल्या राजकीय वाटचालीला सुरुवात केली होती आणि मी इथे जनतेसाठी, जनतेच्या हिताचे आंदोलनं, कार्यक्रम या सगळ्या याच्यामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेली आहे. सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा राजकीय कार्यक्रम असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, चांगले वक्ते आणायचे असो, मग तो सिंधुताई सपकाळांचा महिला दिनाच्या दिवशी कार्यक्रम असो, अशा अनेक कार्यक्रमाचे आयोजन मी सातत्याने इथे केले आहे. आणि आपण मला विचारल्याप्रमाणे मी येणाऱ्या विधानसभेसाठी काँग्रेस पार्टीकडे आपली उमेदवारी अर्ज देखील भरलेला आहे आणि माझी अपेक्षा आहे की मला नक्की पक्षाकडनं उमेदवारी मिळेल, कारण मला असं वाटतं की अमरबाबू काळे हे आमदारकीसाठी लढायचे आणि आता ते खासदार म्हणून संसदेत गेलेले आहे, तेव्हा या मतदारसंघामध्ये काम करणाऱ्या, या मतदारसंघाशी, संपूर्ण मतदारसंघाशी परिचित असलेला, तिन्ही तालुक्यामध्ये आपला जनसंपर्क असलेला उमेदवार म्हणून माझी दावेदारी नंबर वनवर आहे असे माझी अपेक्षा आहे. नाही, मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना आपले विविध कार्यक्रम होत असतात. गौतमी पाटील ही सध्या अशी एक व्यक्ती आहे की सर्वांची आवडती, सर्वांची लाडकी आणि सगळ्यांना गौतमी पाटीलचा कार्यक्रम हवा हवा असा वाटतोय. तेव्हा या मतदारसंघामध्ये एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून, करमणुकीचा सा म्हणून आणि सगळ्या लोकांच्या आणि खास करून युवकांच्या मनातली ड्रीम गर्ल म्हणून गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचं आयोजन मी येत्या एक तारखेला केलेलं आहे आणि ते सहकारच्या ग्राउंडवरती तो कार्यक्रम होणार आहे संध्याकाळी सहा वाजता.
maharashtra TV twenty four साठी संतोष देशमुख, वर्धा.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार.
नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार. नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ maharashtra शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.